आपण संवर्ग 1 साठी शाळा पसंतीक्रम मोबाईलच्या साहाय्याने कसे भरतात ते पाहणार आहोत, जे 12 जुलै 2025 ते 15 जुलै 2025, 4 दिवस त्याची मुदत दिलेली आहे. ते या ठिकाणी मोबाईल साहाय्याने कसे भरतात शाळा पसंती क्रमांक ते पाहूया. अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला या ठिकाणी क्लिक करा. पोर्टल आहे बघा, किंवा याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी ज्या व्यक्तीचा आपण संवर्ग 1 साठी शाळा पसंती क्रमांक भरणार आहे, म्हणजे थोडक्यात form भरणार आहेत, शाळा पसंतीचा form भरणार आहे, त्याचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर इथं या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP option येते बघा. सेंड OTP ला या ठिकाणी क्लिक केलं की या ठिकाणी OTP येत असते, तो या ठिकाणी टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण या ठिकाणी भाषा चेंज करूया. या ठिकाणी मी मराठी भाषा चेंज करतो, मराठी भाषा घेतो. मराठी भाषा घेतल्यानंतर आपल्याला बघा, हे जे वरचे तीन रेषा दिसतात तुम्हाला, या तीन रेषाला या ठिकाणी क्लिक करतो. यानंतर जिल्हांतर्गत या ठिकाणी हे जे एरो दिसतंय, हे जे बाण दिसतंय, याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी सब टॅब या ठिकाणी ओपन होते बघा, यादी अर्ज. तर अर्ज हा जो तुम्हाला दिसतो बघा, अर्जाला या ठिकाणी मी क्लिक करतो. अर्जाला क्लिक केलं की या ठिकाणी विषय संवर्ग भाग 1 अर्ज पहा असं लिहिलेलं आहे आणि अवघड क्षेत्र अर्ज पहा असं लिहिलेलं आहे. तर आपल्याला विषय संवर्ग भाग 1 अर्ज पहा, या अर्ज पहाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आपली स्वतःची शिक्षकाची माहिती या ठिकाणी आलेली असते, ती सर्व बरोबर असते, त्यात आपण कोणताही बदल करू शकत नाही. यानंतर तुम्ही इथंही या ठिकाणी पाहू शकता बघा, हा जो दिसतो तुम्हाला, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. हा form कशाबद्दल आहे? तर विषय संवर्ग भाग 1 मध्ये शिक्षकांनी किमान एक व कमाल 30 पर्याय द्यावेत. ज्या शाळेत संभाव्य रिक्त जागा आहेत अशा शाळेचे पर्यायच त्यांना दिसतील आणि संभाव्य रिक्त पदावरच त्यांची बदली नियुक्ती होईल. जर शिक्षकांनी दिलेले पर्याय उपलब्ध नसतील तर त्यांची बदली होणार नाही, असे या ठिकाणी लिहून आलेले आहेत. आपण या ठिकाणी वाचलं, याला बंद करा. यानंतर तुम्ही पाहू शकता बघा, पर्याय निवडा असं दिलेलं आहे. नंतर हे प्राधान्य जोडा, प्राधान्य जोडायला या ठिकाणी मी क्लिक करतो. मी सर्व तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन दाखवते बघा. हे सर्व आपण मोबाईलवर करत आहोत. किमान निवडी एक, कमीत कमी एक निवडू शकता आणि जास्तीत जास्त 30 शाळा आपण या ठिकाणी निवडू शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, आता तालुका निवडायला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी मी खामगाव तालुका या ठिकाणी सिलेक्ट करतो. खामगाव तालुका सिलेक्ट केला की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, शाळा निवडा हे ऑप्शन आलेले आहेत. शाळा आलेले या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी ही शाळा दिसते बघा तुम्हाला.
हे शाळा दिसते. समजा एखादी मी शाळा, समजा मी ही जी पहिली शाळा याला या ठिकाणी क्लिक केलं की त्या संपूर्ण शाळेची माहिती या ठिकाणी येऊन जाते. त्या शाळेमध्ये एकूण मंजूर पदे 1, सध्या कार्यरत असलेली मंजूर कार्यरत पदे 1, निवड रिक्त पदे, समानीकरणात रिक्त पदे, बदली पात्र रिक्त पदे 1 असं या ठिकाणी त्याची त्या शाळेची सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाते. जर मी याला आता ही जोडा जर ऑप्शनला रद्द केलं तर रद्द होऊन जाते. आणि जोडाला जर क्लिक केलं, या ठिकाणी मी जोडा एक उदाहरण म्हणून तुम्हाला करून दाखवतो. जोडा म्हटलं की याला तो कनेक्ट होतो आणि या ठिकाणी तो आपली शाळा म्हणजे आपण ज्या शाळेला आपण जी शाळा सिलेक्ट केली ती शाळा या ठिकाणी येऊन जाते. आणि हे जोडल्यानंतर या ठिकाणी सेव्ह करा हा ऑप्शन येते बघा. जर आपल्याला काढून टाकायचं असेल तर हा गुणाकारचा चिन्ह दिसते, याला क्लिक केलं की ती निघूनही जाते. मात्र मला ही एक शाळा जोडायची होती म्हणून या ठिकाणी मी त्याला जोडलं. सेव्ह करा, सेव्ह करा या ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. त्या ठिकाणी ते बघा असं म्हणते तुमची प्राधान्य यशस्वीरित्या सेव्ह केली आहे. या ठिकाणी आता हे बंद करा, याला मी क्लिक करतो. आणि बघा हे सर्व आता जोडल्यानंतर तुम्ही प्रत्येक तालुका निवडून त्या ठिकाणी तुम्ही ते प्राधान्य जोडू शकता. समजा या प्राधान्याला या ठिकाणी क्लिक करायचं, परत तालुका निवडायचं, परत दुसरा तालुका घ्यायचा किंवा ज्या शाळा तुम्हाला सिलेक्ट करायची त्या शाळा सिलेक्ट करायची, सेव्ह करायचं. असं सर्वात नंतर आपण ज्या दोन चार शाळा ज्या काय आपल्या शाळा आपण सेव्ह केली असेल, सिलेक्ट केली असेल तर सर्वात शेवटी सबमिट करायचं. सबमिट ऑप्शनला आपण क्लिक केलं की तर परत आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP जाण्यासाठी सेंड OTP ला क्लिक करायचं. म्हणजे आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP जात असते, ती OTP त्या ठिकाणी टाकायचं आणि टाकल्यानंतरच तो आपला अर्ज त्या ठिकाणी सबमिट होत असते. अशा प्रकारे हे खूप सोप्या पद्धतीने आपण संवर्ग 1 शाळा पसंती क्रमांक आपण भरू शकतो. आता हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवलंय म्हणून मी या ठिकाणी आता हे काढून टाकतो. याला या ठिकाणी मी क्लिक करतो, या ठिकाणी काढून टाकतो. तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का, या ठिकाणी होय म्हणतो. या ठिकाणी ती निघून जाते बघा. हे बघा या ठिकाणी काहीच नाही, मी तुम्हाला उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला शाळा या ठिकाणी सिलेक्ट करायची. याची शेवटची तारीख आपल्याला दिलेली आहे बघा, 15 जुलै 2025 रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आपण याचं शाळा निवडू शकतो. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.